जयमल्हार हॉटेलसमोर भीषण अपघात, स्विफ्ट कारचा ट्रकला जोरदार धडक, एक ठार, दोघे गंभीर जखमी. टेंभुर्णीपासून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या पुणे सोलापूर महामार्गावर शिराळ गावाजवळील जयमल्हार हॉटेलच्या समोर रविवारी दुपारी झालेल्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला असून दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी लालजी पालतूराम कानोजिया वय पस्तीस, राहणार बस्ती, उत्तर प्रदेश हे आपल्या ताब्यातील सिमेंट बल्कर क्रमांक एम एच बारा एक्स एम अडतीस ऐंशी घेऊन सोलापूरच्या दिशेने जात होते. दरम्यान पुण्याच्या दिशेने भरधाव वेगात येणारी स्विफ्ट कार क्रमांक एम एच दहा सी आर सत्तावन्न बेचाळीस चालक संदीप राजाराम पाटील वय अडतीस, सध्या राहणार टेंभुर्णी, मूळ राहणार कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांनी निष्काळजीपणे चालवून डिव्हायडरला धडक दिली. त्यानंतर ही कार रस्त्याच्या विरुद्ध दिशेला जाऊन बल्करला समोरून धडकली. धडकेचा जोर एवढा प्रचंड होता की स्विफ्ट कारचा चक्काचूर झाला. या भीषण अपघातात चालक संदीप राजाराम पाटील यांचा जागीच मृत्यू झाला, तर सहप्रवासी बाळकृष्ण परमेश्वर गुरव राहणार कुरुल, तालुका मोहोळ आणि बल्कर चालक लालजी कानोजिया गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. या अपघातात बल्कर गाडीच्या समोरील भागाचे अंदाजे पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. घटनेची नोंद टेंभुर्णी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे साठ दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय दंड संहिता कलम एकशे सहा, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ब, तीनशे चोवीस पाच तसेच मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघाताचा पुढील तपास टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जगताप अकरा शहाऐंशी करीत आहेत. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.